श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमात मी तुम्हा सर्व श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, साहित्य म्हणजे कलात्मक आणि माहितीपूर्ण लेखनाचा संग्रह, ज्यामध्ये कविता, कथा, नाटक, गद्य यांचा समावेश होतो. हे केवळ लिखितच नाही तर मौखिक आणि डिजिटल स्वरूपातही असू शकतं बरं का, जे मानवी अनुभव, विचार आणि भावना व्यक्त करतं आणि आपल्या संस्कृतीचं प्रसारण करतं. श्रोते हो, साहित्य या शब्दाचा व्यापक अर्थ सर्व प्रकारच्या लिखित मजकुरांसाठी वापरला जातो, जसं की पुस्तकं किंवा लेख. अधिक संकुचितपणे साहित्य म्हणजे असं लेखन जे कला प्रकार मानलं जातं, जसं कादंबरी, नाटक किंवा कविता. साहित्य हे ज्ञान आणि मनोरंजन जतन करण्याचं आणि प्रसारित करण्याचं एक माध्यम आहे, ज्यामध्ये सामाजिक, मानसिक, राजकीय भूमिका असू शकतात. अशाच एक साहित्यातील व्यक्तिमत्व म्हणजे रोशन पिल्लेवान. श्रोते हो, रोशन पिल्लेवान सर हे कथा, कविता अगदी छान पद्धतीने लिहित असतात आणि श्रोते हो, त्यांचं बालपण हे गावात गेल्यामुळे त्या वातावरणाचा प्रभाव त्यांच्या लेखनात दिसतो. तर श्रोते हो, आज आपल्या आकाशवाणी स्टुडिओत आलेले आहेत रोशन पिल्लेवान सर. तर रोशन सर, आकाशवाणी स्टुडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार मॅडम, धन्यवाद आपण मला इथं पाचारण केलं त्याबद्दल.
तर सर, आपण एक शिक्षक तर आहातच, पण कथा, कविता आणि लेख हे फार छान पद्धतीने लिहित असतात. तर आपलं बालपण नेमकं कुठे गेलं हे जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल.
निश्चित मॅडम. माझं बालपण म्हणजे मी पिंपळगाव भोसले, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी असून म्हणजे जन्मापासून तिथेच राहतोय.
हं. हं. अच्छा.
आणि माझं बालपण अगदी खेडे गावात गेलेलं असल्यामुळे आणि तिथेच माझं चौथी ते दहावी पर्यंतचं शिक्षण तिथेच झालं पिंपळगावलाच.
हं. अच्छा.
त्यामुळे एक ग्रामीण वातावरण जे आहे ते मी बालपणापासून अनुभवलेलं आहे.
हं.
आणि तुम्ही म्हटल्यासारखं की साहित्यातनं ती बोलीभाषा जी आहे, झाडी बोली, ती प्रसवत गेली आणि उतरत गेली.
हं, हं, हं. अगदी, आणि तुमच्या लेखनातून ते नक्कीच आपल्याला दिसतं.
होय.
तर आपलं शिक्षण मग किती झालेलं?
मी दहावी बारावी नंतर मी डी एड केलं आणि एक आर्थिक चणचण घरात असल्यामुळे आपण लवकर नोकरीला लागलो पाहिजे, यामुळे शिक्षक होण्याकडे माझा कल होता.
हां. अच्छा. हं. हं.
आणि मी डी एडचं शिक्षण झाल्यानंतर त्यानंतर मी एम ए केलं, त्यानंतर बी एस सी केलं, एम एस सी केलं आणि आता बी एड पण झालेलं आहे.
हं. हं.
असं माझा एकंदरीत शैक्षणिक प्रवास आहे.
अच्छा. तर आधी आपण काव्याकडे वळलात की कथांकडे? म्हणजे आपलं कथा आणि कविता हे दोन्ही छान पद्धतीने आहे आणि मला वाटतं मगाशी जसं आपण बोललोत की आपलं गावात बालपण गेलेलं आणि ते नक्कीच आपल्या त्या लेखनातून दिसतं, जसं आत्ताच बोललो, तर काय सांगाल आपण?
मी सुरुवातीला चारोळी हा काव्यप्रकार निवडला, कारण बालपणापासून आवड होती.
हां.
अभ्यासात ज्या काही कविता होत्या त्यातनं मला म्हणजे लिहिण्याची आवड निर्माण झाली.
हं.
पेपर वाचायचो आणि पेपरमध्ये जी पुरवणी असायची त्यात अनेक चारोळ्या वगैरे असायच्या आणि मग आपण पण लेखन का करू नये असं मला सातत्याने वाटायचं आणि मग त्यातनंच हा लेखन प्रवास, चारोळी, त्यानंतर कविता, त्यानंतर कथा आणि नंतरच्या काळात नाटक हे साहित्य प्रकार मी बऱ्यापैकी हाताळलेले आहेत आणि चालू आहे साहित्य प्रवास अजूनही.
अच्छा. हं. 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 अच्छा. नक्कीच, नक्कीच. आणि चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तर पहिली कविता आपण कितव्या वर्षी लिहिली?
साधारण नववी दहावीत असताना एक कविता होती आणि त्या कवितेतनंच मला माझी एक कविता सुचली.
हं.
रोहिणी नावाची कविता लिहिली होती आणि तो माझा पहिला प्रवास होता.
हं.
मित्रांनी मला म्हणजे प्रोत्साहन दिलं आणि त्यातनं कवितांचा प्रवास सुरू झाला. परत मग आपण सुद्धा आपल्या सुद्धा कविता ह्या वृत्तपत्रांमधून का प्रकाशित होऊ नये म्हणून तिथे वृत्तपत्रांचे जर पत्ते असतील तर त्या पत्त्यांवरती मी कविता पाठवायला लागलो.
हं. अच्छा.
आणि बारावीच्या नंतर साधारण पहिला लेख हा माझा प्रकाशित झाला होता आणि तो साहित्य प्रवास प्रकाशनाकडे खऱ्या अर्थानं वाटचाल झाली साहित्याची.
हं. हं. अच्छा. जसं आपण पहिल्या कविता संदर्भात म्हटलं तर ती कविता आज आपल्याला आठवते?
नाही आठवत <laughs> आणि तो बोलण्याचा विषय जरा प्रेमाकडे असल्यामुळे.
<laughs> अच्छा अच्छा. आणि त्या काळातला जे दिवस असतात ते वेगळेच असतात आणि त्या अनुषंगाने आपण त्या कविता लिहिली. तर आजपर्यंत किती कविता लिहिल्या आणि काही काव्यसंग्रह वगैरे देखील आपला प्रकाशित झालेला का?
हो, एक कविता संग्रह आहे, ठिगळ असं त्याचं नाव आहे आणि एक कथा संग्रह हा प्रकाशित झालेला आहे.
हां. हं.
असे दोन पुस्तके सध्या प्रकाशित झालेली आहेत आणि अनेक कविता कथा चालू आहेत.
हं. हं.
असा आता आकडेवारी नाही सांगता येणार कारण त्या मोजल्या नाहीत खऱ्या अर्थानं.
हं, हं.
त्यामुळे बऱ्याच कविता आणि सातत्याने दिवाळी अंकातनं दरवर्षी किंवा मासिकातनं पुण्याचं पुरुष उवास असेल किंवा इतर अक्षर वैदर्भी आहेत, अशा अनेक वृत्तपत्र दिवाळी अंकातनं ह्या कथा प्रकाशित झालेल्या आहेत, कविता प्रकाशित होतात.
हं. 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 आपल्याला नेमकं कोणत्या पद्धतीचं लेखन करायला आवडतं? आपण बघतो की साहित्यात बरेच प्रकार आहे आणि जसं आपण म्हणतो की कलेमध्ये जितकंही आपण आत जाऊ, जितकाही त्याचा अभ्यास करू, जितकाही आपल्यामध्ये ते गुण आणू, तितके ते वाढत जातात. तर काय सांगाल आपण, कशा प्रकारचं आपल्या लेखनामध्ये आवड आहे?
मी जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवतो शाळेत तर त्यावेळेस मला विद्यार्थ्यांच्या जीवनातील म्हणजे बालकविता लिहाव्याशा वाटतात.
हां. अच्छा.
जेव्हा इतर वातावरण अनुभवतो तेव्हा एखादा विषय कवितेत मावत नाही, मग एखादा कुठलाही विषय असेल, तर तो मला कथेतनं मांडावासा वाटतो.
हां. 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 अच्छा.
आणि मग कथेत सुद्धा जर मावत नाही तो विषय तर मला नाटकाकडे वळावंसं वाटते. जसं मी माझं पाऊस पाणी ही नावाची एक कथा होती, त्या कथेवरती मी तीन अंकी नाटक पाऊस पाणी या नावानेच लेखन केलं आणि त्या कथेतूनच त्या कथेचा सारांश पूर्णतः तीन अंकी नाटकांमध्ये मांडलेला आहे आणि झाडीपट्टीमध्ये ते नाटक सुद्धा सादर केलेलं आहे.
हं. हं. अच्छा. तर हा विषय कसा काय सुचला आपल्याला?
खरं तर ती कथा जी आहे ती माझीच कथा आहे.
हं. अच्छा.
आम्ही जेव्हा एक शेत विकत घेतलं आणि त्या शेतमालकाने आम्हाला ते कसायला दिलं पैसे व्यवहार पूर्ण झाल्यानंतर, आणि पहिला उन्हाळी आम्ही शेतात पेरणी केली तर अक्षरशः फक्त दीड एकराचे दोन पोती हातात लागली, दोन पोती धान.
हं. हं. अच्छा.
मग ते आठवायला लागले की आपण इतर शेतकरी जे आत्महत्या करतात किंवा काय करतात तर त्यामुळेच करत असावेत कदाचित, कारण जेवढी लागत आपली लागते ती लागत आपली वसूल होत नसेल, निसर्ग त्याला साथ देत नसेल, ऐन वेळेला तार तुटली आणि उन्हाळी पाऊस पण नसतोच आणि विहिरीतलं पाणी विजेची तार तुटल्यामुळे शेताला पाणी पुरवता आलं नाही आणि अक्षरशः धान वाळून गेला आणि फक्त दोन पोती हातात आली.
हं, हं. बरोबर. हं. हं. हं.
तर मला असं वाटलं की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये हा विषय मी त्यातनं मांडलेला आहे की आत्महत्या करण्यापेक्षा त्यावर वेगळा पर्याय आपण निवडला पाहिजे आणि ते पाठबळ मी त्या माझ्या पाऊस पाणी या कथेतून नाटकाच्या द्वारे मांडला.
हं. हं. अगदी अगदी. अगदी अगदी. आणि आपण बघतो की एखादा मार्ग जर बंद झाला तर दुसरा की मार्ग हा सापडतोच. आणि जसं आपण म्हणालात की घटना घडलेली आहे, आपल्यासोबत घडलेली आहे. आणि बरेचदा काय होतं ना, जे आपल्या आजूबाजूला वातावरणात घडत असतं तेच आपल्या शब्दात कवी असेल किंवा लेखक असेल एखादा, तर त्यांच्या शब्दातून त्यांच्या लेखणीतून ते उतरत असतं, हे आपण बरेचदा बघत असतो.
निश्चितच.
आपण आपल्या कथासंग्रहासंदर्भातही बोललात, त्याच्या संदर्भात काय सांगाल आपण, काय आहे नेमकं त्यात?
कथा संग्रहामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती, एकाच संदर्भ घेऊन मांडलेला नाहीत. तर डबल गेम हा या कथासंग्रहाचं शीर्षक आहे.
हं.
तर त्यात वेगवेगळ्या धाटणीच्या कथा आहेत, मोबाईलच्या कथा आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, एखाद्या स्त्रीच्या संदर्भातल्या कथा आहेत, तर अशा वेगवेगळ्या अंधश्रद्धा निर्मूलनावरती कथा आहेत की मुलांना घरं नसतात, लोकांना राहायला घरं नसतात, तर त्यांना घरं आवश्यकता आहेत, पण कधी कधी देवांना पण मंदिरांची आवश्यकता आहे का हा प्रश्न एका कथेतनं मांडलेला आहे.
हं. हं. अच्छा. हं, हं.
आणि ते विद्यार्थी स्पर्धांमधून सुद्धा त्या कथा, काही कथांचं वाचन करतात आणि नंबर पटकावतात.
हं. अच्छा.
हा,
तर आपण इतक्या कथा कविता लिहितात, आपण कुठे स्पर्धेत वगैरे भाग घेतलेला का मग?
हो हो, कथा असतील किंवा कविता असतील तर अनेक कथा स्पर्धांमध्ये, कविता स्पर्धांमध्ये सहभागी घेतलेला आहे. लोकमतचा काव्यऋतू पुरस्कार मला पुण्याच्या जवळपास साडेतीन हजार लोकांनी कविता पाठवलेल्या होत्या आणि त्यातनं माझ्या कवितेला पुरस्कार मिळाला, ही एक बहुमानाची गोष्ट आहे.
हं. अरे वा.
चंद्रपूरचे फिनिक्स साहित्य संमेलन या निमित्तानं फिनिक्सने एक कथा स्पर्धा आयोजित केलेली होती, त्यात सुद्धा माझ्या कथेला प्रथम क्रमांक मिळालेला होता.
अरे वा.
आणि अशा बऱ्याचशा कथा पुण्याच्या कथा स्पर्धांमध्ये मी सहभागी घेतलेला आहे, तिथे पण कथांना पुरस्कार मिळालेला आहे.
हं.
काही कथा त्यांनी मग प्रातिनिधिक स्वरूपाच्या त्या पुरस्कार प्राप्त कथांचं प्रातिनिधिक संग्रह सुद्धा तयार केलेला आहे आणि त्यात माझ्या कथांचा समावेश आहे.
हं, हं. अच्छा. आपण जसं बरेचदा बघतो की एखादा मोठा व्यक्ती असेल, म्हणजे कवी असेल किंवा लेखक असेल, त्याचा प्रभाव थोडाफार आपल्याला पडतो किंवा तो व्यक्ती आपल्याला आवडतो, जसं शेक्सपियर असेल किंवा आपलेही भारतातले काही असेल तर जसं आता पुलंचा आपण जर विषय घेतला तर बरेच जणांना ते आवडतं आणि ते लेखणीतून त्यांच्या उतरतं. आपलं नेमकं असं प्रेरणास्थान वगैरे कुणी आहे का? काय सांगाल?
गझलच्या संदर्भात सुरेश भटांची प्रेरणा घेतलेली आहे आणि अख्खा महाराष्ट्र माझ्या सवेत की गझलच्या प्रेमात आहे, त्यामुळे सुरेश भटांची जी प्रेरणा आहे ती गझलमधून घेतलेली आहे.
हं. अगदी. हं.
आणि पुलंची अनेक विनोदी कथा सुद्धा माझ्या आहेत, त्या विनोदी कथांचं वाचन सृजनच्या मंचावरती झालेलं आहे आणि ते नागपूरच्या कलाकारांनी खऱ्या अर्थानं ते सादर केली होती कथा.
हं. हं, हं, हं.
तर पुलंचा सुद्धा विनोदी लेखनावरती प्रभाव निश्चित आहे. आणि ज्या वाचनातनं जातात त्यातून समजा एखादी बालकविता आपण वाचायला घेतली तर त्याचा प्रभाव आपल्यावरती पडतो, परंतु पूर्णतः आपण त्यांच्या विहीन जात नाही आणि त्यातून आपली एक वाट आपण निर्माण करत असतो.
हं. हं. अगदी. अगदी.
निश्चितच
म्हणजे आपली शैली नक्कीच जपावी. जसं त्यांची प्रेरणास्थान आहे, जसं आता आपण पुलंचा उल्लेख केला आणि इतकी मोठी व्यक्ती आणि त्यांचं जर आपण काही घेतो आहोत तर ठीक आहे, पण आपण आपल्या शैलीतून ते मांडलेलं खरंच एक वेगळेपण येतं.
जपावी लागते.
तर आज आपण जे बघतो आहोत की कथा कविता करणारे देखील युवा या क्षेत्राकडे येतात आहे. जसं पहिल्यासारखं नाही आहे की सायन्स कॉमर्सच, पण आर्ट्सकडे पण बरेच जण वळलेले आहेत. तर आपल्याला काय वाटतं, कशा पद्धतीने त्यांचं लेखन असावं किंवा कवी कविता असाव्यात, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं जे काही सामाजिक घडामोडी आहेत त्या माणसाला अस्वस्थ करतात.
हं.
केवळ पाना फुलांवरती प्रेमाच्या कविता कथा लिहित बसण्यापेक्षा जे काही आजचं वास्तव आहे त्या वास्तववादी कथा कविता निर्माण झाल्या पाहिजेत.
हं. हं.
आपल्या बोली भाषेतून आपल्या बोली भाषेचं जे महत्व आहे ते जपणूक केली पाहिजे.
हं.
त्यानिमित्तानं त्यांच्या त्यांच्या बोलींच्या कथा असतील, कविता असतील, ते त्या भाषेतून, आईच्या बोलीतून त्यांनी मांडलं पाहिजे असं मला निश्चित वाटते.
हं.
आणि त्या दृष्टीनं आजचा युवा हा तयार झाला पाहिजे.
हं, हं, हं.
आम्ही शाळातून विद्यार्थ्यांना कविता लेखनाचे, कथा लेखनाचे धडे देतो आणि शासनाने सुद्धा ते मान्य केलेलं आहे की मग संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, यांनी सुद्धा कवितेतूनच समाज जागृती केलेली आहे.
हं. अगदी, अगदी, अगदी.
महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी सुद्धा काव्यलेखनातून समाजाला जागृत केलेला आहे.
हं.
तर हा कवितेचा वसा जो आहे तो संत परंपरेपासून आहे, समाज सुधारकापासून आहे. तर तो या समाजातील कुठल्याही स्तरातील असो, त्या नव्या पिढीनं तो अंगीकारला पाहिजे.
हं. हं.
हे एक समाज सुधारणेचं माध्यम आहे असं मला वाटतं.
नक्कीच. खरंच खूप छान सांगितलं सर. आपण जसं बघतो आहोत की यांचं तर प्रेरणा आपल्याला छान मिळत आहेच, मग संत असतील. सर, मला इथे एक वाटतं की आपण जेवढं वाचन केलं तशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकू की विचार आपले चांगले पुरू छान सुरू असतात आणि आपली लेखणी देखील त्याच पद्धतीने काम करत असते. तर आपण काय सांगाल? आज आपण बघतो की सोशल मीडियावर बरेच विद्यार्थी असतात आणि आपण तर एक शिक्षक आहात, तर आपण काय सांगाल? कारण काय होतं ना, आज पुस्तकं किंवा वर्तमानपत्र फार कमी वाचण्यात येतात आणि सोशल मीडियावर जास्ती असल्यामुळे आपण सोशल मीडियावर देखील वृत्तपत्र किंवा काही पुस्तकं त्याच्यात आलेली आहे पीडीएफ अंतर्गत.
वाचन करतो.
हां, तर आपण काय सांगाल सर?
वाचन संस्कृती ही वाढली पाहिजे.
हं.
अनेकदा आता महाराष्ट्रामध्ये काही पुस्तकांचे गाव आहेत, कवितांचे गाव आहेत, पुस्तकांचे हॉटेल आलं.
हं.
आता कालच मी बातमी वाचली की ब्रह्मपुरीला पुस्तकांचं दवाखाना आला.
अच्छा.
म्हणजे जे वेटिंग करतात पेशंट त्यांना वाचनासाठी काहीतरी साहित्य उपलब्ध करून द्यावं म्हणून त्यांनी पुस्तकांचं दवाखाना निर्माण केलेला आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
तर वाचन संस्कृती ही लोप पावत चालली आहे असं म्हणतात, पण तुम्ही म्हटल्यासारखं की मोबाईलमधून सुद्धा ते पुस्तकं वाचतात, परंतु आता दृष्टीदोष निर्माण होतात आपण जे म्हणतो मोबाईलच्या वाचनामुळे, तर तो टाळला पाहिजे आणि पुस्तकांशी मैत्री केली पाहिजे.
हं. हं. हं, हं. अगदी, अगदी.
आणि मोबाईलचं जे व्हॉट्सअपचं जे काही साहित्य आहे ते अल्पकालीन आहे, कधी पण डिलीट होऊ शकते, फॉर्मेट होऊ शकते.
हं. हं.
जे काही पुस्तकं आहेत ते आपल्याकडे चिरकाल टिकून राहतात, संग्रही असतात.
संग्रही असावा ना. नक्कीच.
त्यामुळे त्याचं जर वाचन केलं, आता वेळेवर जर एखादा संदर्भ आपल्याला हवा असेल तर तो आपण मोबाईलमध्ये कुठं पाहत बसणार, तर ते पुस्तक जर आपण संग्रही असेल आपल्या आणि तो संदर्भासाठी वापरत असू तर ते निश्चितच चांगलं आहे.
हं, हं. शुअर. हां, हां.
आणि वाचनाच्या दृष्टिकोनातनं एक शिक्षक म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना हे वाचनाचे धडे देतो, त्यांना पूरक वाचन अभ्यासाव्यतिरिक्त पूरक वाचनाचे सुद्धा संदर्भ देतो की हे पुस्तक वाचा. काही आमच्याकडे शाळेमध्ये सुद्धा शालेय वाचनालय उपलब्ध आहे, त्यात बाल कविता, बाल साहित्य सगळं उपलब्ध आहे, मोठ्यांचं सुद्धा साहित्य उपलब्ध आहे आणि ते मुलं वाचत असतात.
अच्छा सर, खरंच खूप छान सांगितलं. जसं आपण स्क्रीन टाइम आपला खूप वाढलेला आहे आणि त्यामुळे काय आहे ना की दृष्टीदोष तर निर्माण होतातच, पण मानसिकतेवरही बराच परिणाम होतो. आज आपण बघतो आहोत की विद्यार्थी असो किंवा घरचे जे पालक आहेत ते देखील बऱ्याच वेळ असतात आणि त्याचं अनुकरण विद्यार्थी करत असतात, पाल्य करत असतात, त्याचा प्रभाव नक्कीच पडतो. तर आजची जी पिढी आहे त्यासाठी आपण आपल्या श्रोत्यांना किंवा युवा असतील त्यांना काय सांगाल?
स्क्रीन टाइम एका घरामध्ये जर चार माणसं असतील तर चारही लोकांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि मग त्यामुळे संवाद जो तुटत चाललेला आहे, आई वडिलांशी बोलत नाही, वडील मुलांशी काही वैचारिक देवाणघेवाण असेल ती होत नाही त्यांची. त्यामुळे स्क्रीन टाइम पेक्षा आपण असं जर घरामध्ये मोकळं वातावरण असेल आणि त्या विचारातून आपण देवाणघेवाण करत असू तर खरंच जो आनंद आहे तो आपल्याला आनंद मिळेल, वैचारिक देवाणघेवाण होईल, तुमच्यातले संबंध जे आहेत ते अधिक दृढ होतील, नाते दृढ होतील. आणि घरातच नाही तर शेजारी असेल, बस स्टॉपवरती असेल, प्रवास सहप्रवासी असतील, आपले शाळेमध्ये असेल, तर संवादामुळे आपण म्हणतो की संवाद तुटत चाललेला आहे, तर त्याला कारणीभूत हेच आहे की आपण मोबाईलमध्ये सारखं गळून असतो, पालकांना वेळ नसतो, पण तो वेळ काढला पाहिजे आपल्या पाल्यांसाठी. त्यामुळे एकलकोंडेपणा निर्माण होणार नाही, आपली मानसिकता चांगली राहील. निश्चितच यासाठी आपण घरातूनच प्रयत्न केला पाहिजे, स्वतःतून त्याची सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतं.
अगदी अगदी. आणि सोशल मीडिया चांगला आहे, काही कारणांनी ते चांगला आहे, पण कुठेतरी ते घातक देखील आहे, म्हणजे जास्ती वेळ असणं हे धोक्याचं आहे. तर आपलं जे पुढचं ध्येय आहे ते नेमकं काय आहे? आपल्या श्रोत्यांसाठी, वाचकांसाठी आपण काय नवीन आणणार आहात?
माझं एक बालकविता संग्रह आणि नाटक आणि कथासंग्रह असं काही साहित्य मला प्रकाशित करायचं आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ते प्रकाशित होईल आणि त्याचा चांगला आस्वाद घ्यावा रसिकांनी. माझ्या एक कविता संग्रह आणि कथासंग्रहाला दोन्ही साहित्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महाराष्ट्रभर वाचन केलं गेलं आणि त्याला पुरस्कार पण प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच माझा जो साहित्य प्रवास आहे हा चिरंतर असेपर्यंत सुरू राहणार आहे.
अगदी अगदी. आणि नक्कीच चालू राहावा, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण जसं गझलकडे वळलात, कथा कविता तर आहेच, गझल आहे, पथनाट्य आहे, नाटक आहे, याकडे कसे काय वळलात मग?
मी ज्या खेडे गावातून आलोय पिंपळगावमध्ये किंवा आपल्या झाडीपट्टीमध्ये गावागावात गणपती उत्सव असेल, दुर्गोत्सव असेल किंवा इतर काही सण उत्सव असतील, त्यात नाटकं, दंडारी हे होत असतात.
हं, हं. हं, हं.
आणि बालपणापासनं ते पाहत असल्यामुळे आम्हाला पण वाटायचं की आम्ही आपल्या मोहल्ल्यामध्ये एखादं नाटक उभं केलं पाहिजे.
हं. हं, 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 हं.
तर मग आम्ही गरिबांचा कैवारी हे नाटक उभं केलं आणि मला त्यात एक भूमिका मिळाली.
हं.
त्याचं आम्ही तालीम करायचो आणि त्यातनं मग आपण जेव्हा कलाकार आहोत, मग मोठ्यांच्या जेव्हा नाटकं बघतोय आपण, तर त्यांचे लिखित पुस्तकं यायला लागली.
हं.
तर मग थोडं मोठं झाल्यानंतर असं वाटायला लागलं की आपण पण एखादं नाटक का लिहू नये.
हं, हं, हं.
जसं चारोळी लिहितोय, कविता लिहितोय, तर मग आपलं पण एखादं नाटक आलं पाहिजे.
हं.
आणि त्या दृष्टिकोनातनं अंधश्रद्धेवर आधारित नरबळी हा विषय घेऊन आक्रीत नावाचं नाटक लिहिलं आणि त्याचे पण भरपूर प्रयोग झाले झाडीपट्टीमध्ये, चांगला प्रतिसाद मिळाला.
हं. अच्छा. नक्कीच, खरंच खूप छान आपलं क्षेत्र आहे. आणि सर, जेव्हा कुठेतरी थोडा निवांत वेळ मिळतो, आपल्याला कशाची आवड आहे? म्हणजे
मला निवांत वेळ मिळाला की मी तबला वाजवतो, मुलांसोबत, आपल्या घरातील मुलांसोबत गायन करतो.
अरे वा.
मुलगी सुद्धा आता कॅशिओ वाजवायला लागली, छोटी मुलगी गायन करते, तर त्यांच्यासोबत मुक्त वेळ घालवतो.
हं, हं. हं.
आणि फिरायला सुद्धा आवडते, कुटुंबासोबत फिरायला जातो.
अच्छा.
आणि वाचन हा एक म्हणजे महत्वाचा अंग आहे, त्यामुळे कथा असतील, वैचारिक असेल, कादंबरी असेल, कविता असतील, त्याचं वाचन करत असतो.
हं. अगदी. हं. नक्कीच. आपण जसं गायनाचं म्हटलं तर गाणं ऐकायलाच आवडतं की म्हणायला देखील आवडतं?
हा, म्हणायला सुद्धा आवडतं, कारण नाटकांमध्ये ज्या काही भूमिका माझ्या वाट्याला आला त्यात मला गायनाचा सुद्धा एक अनुभव मिळाला.
हं.
आणि नाटकांमधून असेल किंवा कवी संमेलनांमधून लोकांना गायलेल्या कविता आवडायला लागल्या, त्यामुळे गायन सुद्धा करतोय.
हं. हं, हं, हं. हं, हं. आणि खरंच आपले जे गझल आहे, कविता आहे, यात आपली जी शैली आहे गायनाची ती थोडीफार नक्कीच दिसते. तर सर, आपल्या श्रोत्यांना एक छानसं गाणं ऐकायला इथे नक्की आवडेल. तर
निश्चित निश्चित. एक गाणं श्रोत्यांसाठी मी सादर करतोय. सरसर आली सरसर आली वेडी एक सर भिजवून गेली तिला. सरसर आली वेडी एक सर भिजवून गेली तिला. डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला. डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला. सरसर आली वेडी एक सर भिजवून गेली तिला. डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला.
थेंबट पोरे अंगावरती ओ थांबलेले काही, थेंबट पोरे अंगावरती ओ थांबलेले काही, अनकेसातून निथळायाची या मोत्यांना घाई, अनकेसातून निथळायाची या मोत्यांना घाई. गंध भरावा अवघ्या देही चुंबून घेत फुला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला. देहाच्या बुंध्यास बिलगली ही वस्त्रांची वेली, देहाच्या बुंध्यास बिलगली ही वस्त्रांची वेली, शिल्प देखणे कोरून गेली नवथर काया ओली, शिल्प देखणे कोरून गेली नवथर काया ओली. तिची ओढणी बांधून बसली वाऱ्यावरती झुला, तिची ओढणी बांधून बसली वाऱ्यावरती झुला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला. ती ओले ती चंचल हरिणी स्पर्शून गेली आणि, ती ओले ती चंचल हरिणी स्पर्शून गेली आणि, या हृदयावर तरंग उठले गात प्रीतीची गाणी, या हृदयावर तरंग उठले गात प्रीतीची गाणी. छळतो हल्ली दिवसा राती स्वप्नांचा काफिला, छळतो हल्ली दिवसा राती स्वप्नांचा काफिला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला. सरसर आली वेळीक सर भिजवून गेली तिला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला, डोळ्या देखत उभा जिंठा भिजताना पाहिला, भिजताना पाहिला, भिजताना पाहिला.
अरे वा, खरंच खूप छान. सर, तुम्ही लिहिलेलं आहे?
Thank you. हा, मी लिहिलेलं गाणं आहे.
अरे वा, खरंच खूप छान. आणि आपली लिहिलेली ही जी रचना आहे ती आपण खूप छान पद्धतीने आपल्या श्रोत्यांना सादर करून दाखवली. तर सर, आज आकाशवाणी स्टुडिओतून आपल्या श्रोत्यांना आपण काय सांगाल?
निश्चितच आकाशवाणी हे मी जेव्हापासनं एकटा असतो तेव्हापासनं हे ऐकायला लागायचो. म्हणजे काय झालं, डीएडला डीएड झाल्यानंतर नोकरीला लागलो.
हं.
जीवतीसारख्या दुर्गम भागामध्ये आम्ही काही मित्र राहायचो आणि मग मला ऐकण्याचं नाद, दुसरं काहीच नव्हतं त्यावेळेस, मोबाईल पण नव्हतं.
हं. हं.
तर रेडिओवरती गाणी ऐकायचो, निश्चितच सगळे कार्यक्रम ऐकायचो. त्यामुळे त्यातून श्रवणाचा जो माध्यम आहे ते खऱ्या अर्थानं एक माध्यम प्राप्त झालं. मग ते गाणी असतील, कथा असतील, कविता असतील, आरोग्याच्या संबंधीच्या समस्या असतील, तर त्या या कार्यक्रमांतून सातत्याने ऐकायला मिळायच्या. आणि पुस्तकं निश्चितच वाचली पाहिजेत, तर ऐकणं वाचणं हे आपण केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर वेगवेगळी माध्यमं असतील त्यातून दृश्य सदृश्य ज्या काही चांगल्या घटना आहेत त्या सुद्धा आपण टीव्हीच्या माध्यमातून असतील त्या अनुभवायला पाहिजेत असं मला वाटतं.
हं. नक्कीच नक्कीच. खूप छान सांगितलं सर. आपलं आयुष्य इतकं सुंदर आहे आणि इतकं साहित्य, कला यामध्ये इतकं विविधता आहे, तर ती नक्कीच आपल्या म्हणजे जसं आज आपण कथा, कविता करत आहात, नाटक लिहित आहात, तर इतके छान पद्धतीने आपण ते मांडता आहात, तर नक्की प्रत्येकाने हा विचार करावा. तर सर, आज आपण आकाशवाणी स्टुडिओत आलात आणि आपल्या श्रोत्यांना आपल्या संदर्भात खूप छान माहिती सांगितली, आपला संपूर्ण प्रवास सांगितला, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम, आपण मला संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो, श्रोत्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो.